रोटरीच्या उल्लेखनीय कार्याचा संदेश देणारी इंटरनॅशनल कार रॅली सात हजार सातशे किलोमीटर दीर्घ अंतराचा मोठा प्रवास करून इंदापुरात दाखल झाली.
पुणे जिल्ह्यातील पनवेल शहरातून या रॅलीला दोन महिन्यांपूर्वी प्रारंभ झाला होता. या रॅलीनं विविध राज्यांसह भूतान आणि नेपाळ येथील विविध रोटरीच्या पदाधिकाऱ्यांना भेटी दिल्या. जागतिक स्तरावर रोटरीचं उल्लेखनीय कामकाज या माध्यमातून सामान्य जनतेपर्यंत पोहोचवत रोटरीच्या कार्याला प्रसिद्धी दिली गेली. दहा कार गाड्यांच्या या ताफ्यात बावीस प्रतिनिधी सामील झाले होते. यात सुबोध जोशी, प्रदीप मुळे, कुमार विधाते, अजित चौधरी आणि इतर मान्यवरांचा यात समावेश होता. इंदापूर रोटरी क्लब डिस्ट्रिक्ट एकतीस एकतीस ने या पाहुण्यांना देशपांडे व्हेजला पाहुणचार दिला. रॅलीतील सर्व पाहुण्यांना फेटा आणि गुलाब पुष्प देऊन त्यांचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. यावेळी प्रदीप मुळे यांनी प्रवासात आपल्याला आलेले अनुभव मांडले. हा सन्मान स्वीकारून ही रॅली पुढे पुणेच्या दिशेनं रवाना झाली. यावेळी रोटरी क्लब ऑफ इंदापूरचे अध्यक्ष ज्ञानदेव डोंबाळे, मुकुंद शहा, संजय जोशी, प्रदीप गारटकर, वसंतराव माळुंजकर, अजिनाथ मारकड, अजिंक्य इजगुडे, सुनील मोहिते, अभय शिंदे, राकेश गानबोटे याशिवाय इतर रोटरियन मंडळी उपस्थित होती.
सुबोध जोशींची इच्छा होती की आपण नेपाळ, भूतान आणि बांगलादेश करावं, पण काही कायदेशीर बाबींमुळे आम्ही बांगलादेश टाळलं होतं. पण वरच्या जमान्यामध्ये काहीतरी असतं. आम्ही भूतानच्या तिथं बांगलादेशच्या बॉर्डरच्या जवळून जात होतो. सुबोध म्हणाले की आपण बॉर्डरपर्यंत तरी जाऊया. आम्ही बॉर्डरला गेलो, तिथे ओळख, बऱ्याचशा फॉर्मॅलिटी होत्या, पण आमच्याबरोबर एक विंग कमांडर होते शिरीष पाठक, तर त्यांच्या कारणामुळं तिथे आम्हाला अतिशय आदरातिथ्याने सगळी वागणूक मिळाली. आणि नॉर्मली कोणालाही कुठेही अनुभव मिळत नाही, तो आम्हाला अनुभव घ्यायला मिळाला. आम्ही बॉर्डर क्रॉस करून गेलो.
क- किती किलोमीटरचा प्रवास तुम्ही पूर्ण केला?
अंदाजे आठ हजार किलोमीटरचा प्रवास आहे. तीन देशामध्ये आहे, भारत, नेपाळ आणि भूतान, आणि बांगलादेशची आम्ही बॉर्डरला टच करून परत आलेलो होतो.
अ, काय अनुभव राहिला या प्रवासामधला?
अनुभव खूप अनुभूत होता, नवीन होता आणि संपूर्ण रोटरीची ताकद ह्या तिन्ही देशामध्ये किती आहे ही आम्हाला जाणवली. अनेक रोटेरियन्स अनेक ठिकाणी अनेक क्लबच्या माध्यमातून आम्हाला भेटत होते, त्यांनी केलेले मोठमोठे सर्व्हिस प्रोजेक्ट आम्ही बघत होतो. आणि ही एक साईटसिंगची टूर नव्हती, तर एक रोटरीच्या कार्यक्रमाची आदानप्रदानाची टूर होती. आणि आम्हाला सर्व रॅली मेंबरना असं वाटतं की निश्चित आमची पूर्ण झाली आणि आम्ही खूप मोठा ठेवा घेऊन आलेलो आहोत, प्रेम घेऊन आलेलो आहोत, माहिती घेऊन आलेलो आहोत.
प्रतिनिधी देवा राखुंडे, N T V news Marathi, Indapur, Pune.